भैया में भैया तेजू भैया. बिहारच्या महुआ मतदारसंघात गेलात तर हा नारा सगळीकडे ऐकायला मिळेल. तेजू भैया म्हणजे तेज प्रताप यादव, बिहारचे माजी मंत्री, आमदार आणि महुआ मतदारसंघातून जनशक्ती जनता दलाचे उमेदवार. पण तेजप्रताप यादव यांची एवढीच ओळख नाही, त्यांची खरी ओळख म्हणजे ते लालू प्रसाद यादव यांचे ज्येष्ठ चिरंजीव आहेत. पण आज तेजप्रताप यादव लालूंच्या पक्षातून नाही तर स्वतःचा पक्ष स्थापन करून निवडणूक लढवत आहेत. धक्कादायक म्हणजे त्यांच्या विरोधात राजदनं आपला उमेदवार उभा केलाय. त्याहून आश्चर्याची गोष्ट म्हणजे tej pratap yadav यांचे सख्खे लहान भाऊ आणि महागठबंधनचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार tejashwi yadav यांनी या उमेदवाराचा प्रचार केलाय. प्रचारादरम्यान तेजस्वी यांनी एक वक्तव्य केलं जे सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालं. तेजस्वी यादव मतदारांना उद्देशून म्हणाले, कोणतंही कन्फ्युजन ठेवू नका, पक्षापेक्षा मोठा कोणीही नसतो. इथं त्यांचा इशारा tej pratap yadav यांच्याकडे होता. हे वेगळं सांगायची गरज नाही, माझ्या भावाला नाही तर माझ्या पक्षाच्या उमेदवाराला जिंकवा असं थेट आवाहन तेजस्वी यादव यांनी केलं. दुसरीकडे tej pratap yadav यांनी सुद्धा तेजस्वी यादव यांच्या राघोपूर मतदारसंघात आपला उमेदवार उभा केला. तिथं स्वतः tej pratap yadav तेजस्वी विरुद्ध प्रचार करण्यासाठी मैदानात उतरले. एकेकाळी कृष्ण अर्जुनाची जोडी म्हणले जाणारे लालूंची दोन मुलं आता एकमेकांसमोर उभी टाकल्यानं याची सगळीकडे चर्चा होतीये. त्यात सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओमध्ये हे दोघं भाऊ एअरपोर्टवर एकमेकांच्या समोर येतात, एकमेकांना ओळखतात, पण एकमेकांशी बोलत मात्र नाहीत. पण या दोन भावांमधला वाद इतक्या टोकाला कसा गेला, त्यांच्यात एवढे मतभेद कसे निर्माण झाले, दोन सख्खे भाऊ पक्के वैरी कसे बनत गेले, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. tej pratap yadav लालूंचे ज्येष्ठ चिरंजीव, तेजस्वी त्यांच्यापेक्षा 1.5 वर्षांनी लहान. हे दोघंही फार कमी वयात राजकारणात आले. 2015 साली लालूंचा राजद आणि नितीश कुमारांचा JDU यांची एकत्र आघाडी बिहारमध्ये सत्तेत आली. नितीश कुमार पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनले. त्यावेळी लालूंनी आपल्या दोन्ही मुलांना मंत्रिमंडळात स्थान दिलं. tej pratap yadav यांना आरोग्यमंत्री करण्यात आलं, तर तेजस्वी यादव लहान असूनही उपमुख्यमंत्री बनले. त्यावेळी तेजस्वी यांचं वय होतं फक्त 26 वर्ष. त्यावेळी tej pratap yadav त्यांना मिळालेल्या भूमिकेबाबत समाधानी दिसत होते. ते स्वतःला कृष्ण म्हणून घ्यायचे तर तेजस्वीला अर्जुन म्हणायचे. मी तेजस्वीला अर्जुनाप्रमाणे मार्गदर्शन करतो असं ते सारखं म्हणायचे. लालूंचं कुटुंबही या दोन भावांना एकत्र समोर आणत होतं. कुटुंबाचा वारसा हे दोघं मिळून चालवतील असं त्यावेळी बोललं जायचं. पण पुढच्या 2 वर्षात हे चित्र बदलायला लागलं. 2017मध्ये नितीश कुमार यांनी अचानक राजदशी संबंध तोडले आणि ते भाजपसोबत पुन्हा एकदा NDAमध्ये सामील झाले, ज्यामुळे बिहारमधलं महाआघाडी सरकारही कोसळलं. राजदसाठी हा मोठा धक्का होता. पक्षात त्यावेळी नेतृत्व बदल घडत होता. लालू प्रसाद यादव चारा घोटाळ्यात अडकल्यामुळे कायदेशीर अडचणींना तोंड देत होते. त्यामुळे पक्ष संघटनेकडे ते फारसं लक्ष देऊ शकत नव्हते. अशावेळी तेजस्वी यादव हे राजदचे डी फॅक्टो लीडर म्हणून समोर आले, तर तेज प्रताप हळूहळू मागे पडायला लागले. यासाठी या दोघांची पर्सनॅलिटी ही कारणीभूत ठरली. तेजस्वी हे संयमी आहेत, त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, कार्यकर्त्यांना एकत्र आणण्याची क्षमता आहे. तर Tej Pratap हे काहीसे चंचल आहेत. ते अनेकदा कुठलाही विचार न करता एखादं वक्तव्य करून जातात. विचित्र पोशाख घालून कॅमेरासमोर येतात. 2015 पर्यंत ते फारसे लाईमलाईटमध्ये नव्हते, त्यामुळे त्यांचा हा स्वभाव फारसा चर्चेत यायचा नाही. मात्र 2015 पासून दोघा भावांच्या पर्सनॅलिटीमधला हा फरक सगळ्यांना दिसायला लागला. यामुळे झालं काय, तर लालू प्रसाद यादव यांच्यानंतर तेजस्वी पक्षाचा चेहरा बनले, तर तेज प्रताप यांच्याकडे हळूहळू दुर्लक्ष व्हायला लागलं, ज्यामुळे ते अस्वस्थ झाले. 2018 पासून तेज प्रताप यादव यांच्यातली अस्वस्थता उघडपणे समोर यायला लागली. त्यांनी सार्वजनिक ठिकाणी पक्षाला अडचणीत आणणारी विधानं करायला सुरुवात केली. ते स्वतःच्याच पक्षाच्या अंतर्गत कामकाजावर टीका करायला लागले. त्यांनी राजदमधल्या काही नेत्यांवर त्यांच्यात आणि तेजस्वी यांच्यात अंतर निर्माण केल्याचा आरोप केला. एकदा तर त्यांनी पक्षातून राजीनामा देऊन लालू राबडी मोर्चा नावाचा स्वतःचा पक्ष स्थापन करण्याचे संकेतही दिले होते. या सगळ्यामुळे राजदची मात्र अडचण व्हायला लागली. 2019च्या लोकसभा निवडणुकीआधी पक्ष आणि कुटुंबात अशा प्रकारे फूट निर्माण होणं राजदला परवडणारं नव्हतं. त्यावेळी लालू यादव तुरुंगातच होते. त्यांनी तुरुंगातून आपल्या मुलांना एकत्र राहण्याचा सल्ला दिला असंही बोललं गेलं. पण तेज प्रताप यांनी जी वेगळी वाट धरली तिथून ते माघारी फिरले नाहीत. 2020च्या बिहार विधानसभा निवडणुकीत या दोन भावांमधलं अंतर आणखी वाढलं. त्या निवडणुकीपासून तेजस्वी यादव यांनी आरजेडीची सगळी सूत्र आपल्या हातात घेतली. त्यांनी निवडणुकीत जोरदार प्रचार केला. पक्षानेही त्यांना युवा नेता म्हणून पुढे आणलं. 2020च्या निवडणुकीत आरजेडीला सर्वाधिक 75 जागा मिळाल्या. हे तेजस्वी यादव यांच्यामुळे शक्य झालं असंही बोललं गेलं. या निवडणुकीनंतर आरजेडीमध्ये तेजस्वी यादव यांचं नेतृत्व खऱ्या अर्थानं प्रस्थापित झालं. दुसरीकडे तेज प्रताप यांचं महत्त्व मात्र कमी व्हायला लागलं. त्यांनी निवडणुकीत फारसा प्रचारही केला नाही. ते त्यांच्या विचित्र वागणुकीमुळे आणि पक्षातल्या लोकांवर टीका करण्यामुळे जास्त चर्चेत राहिले. अशा प्रकारे 2020 पासून आरजेडी लालूंचा नाही तर तेजस्वींचा पक्ष म्हणून ओळखला जाऊ लागला. पक्षानं तेजस्वी यांना लालूंचा राजकीय उत्तराधिकारी म्हणून स्वीकारलंच, पण पक्षाबाहेरही तेजस्वी यांच्या नेतृत्वाला मान्यता मिळाली. पण या सगळ्यामुळे तेज प्रताप यादव यांच्यातली अस्वस्थता आणखी वाढली. या दरम्यान तेज प्रताप यादव यांच्या वैयक्तिक आयुष्यातही खळबळ माजली होती. 2018 साली बिहारचे माजी मुख्यमंत्री दरोगा राय यांची नात ऐश्वर्या राय यांच्याशी त्यांचं लग्न झालं. मात्र हे लग्न फार काळ टिकलं नाही. पत्नीनं तेज प्रताप यादव यांच्यावर मारहाणीचा त्रास देत असल्याचा आरोप केला. लग्नानंतर फक्त 6 महिन्यात या जोडप्यानं घटस्फोटासाठी अर्ज केला. या सगळ्याचा परिणाम तेज प्रताप यांच्यावरती झाला. या काळात ते अनेकदा म्हणायचे की त्यांना त्यांच्या कुटुंबानं पुरेशी साथ दिली नाही. एकीकडे तेजस्वी यांचं संपूर्ण लक्ष पक्षाकडे होतं, तर दुसरीकडे तेज प्रताप यांच्या वैयक्तिक आयुष्यातला गोंधळ वाढला. यामुळे ते कुटुंबापासून आणखी दूर जायला लागले. 2023 पर्यंत तेजस्वी यादव यांनी स्वतःला राष्ट्रीय स्तरावरचा नेता म्हणून प्रस्थापित केलं. त्यांनी इंडिया अलायन्स बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांची बिहारचा तरुण आणि मॉडर्न नेता म्हणून इमेज बनायला लागली. पण दुसरीकडे तेज प्रताप यादव स्थानिक राजकारणापुरतेच मर्यादित राहिले. तेज प्रताप यादव यांच्या राजकीय मर्यादा जग जाहीर झाल्या होत्या.
त्यामुळे त्यांचं पक्षातलं महत्त्वही कमी होत गेलं. आता आरजेडी खऱ्या अर्थानं तेजस्वी यादव यांचा पक्ष बनला आणि ते पक्षाचे निर्विवाद नेते. त्यात 2024 पासून दोघा भावांमधली दरी आणखी वाढली. या दरम्यान तेजप्रताप यादव यांनी अनेकदा आरजेडीच्या नेत्यांवरती तेजस्वीला आपल्यापासून दूर केल्याचे आरोप केले. या काळात त्यांनी बंड केले नाही, मात्र ते पक्षातून पूर्णपणे बाजूला झाले आहेत हे स्पष्टपणे दिसत होतं. या दोघांनाही जवळून ओळखणाऱ्या लोकांच्या म्हणण्यानुसार तेजस्वी हे अजूनही तेजप्रताप यांचा मोठा भाऊ म्हणून आदर करतात, पण संघर्ष टाळण्यासाठी महत्त्वाच्या निर्णयांपासून त्यांना दूर ठेवतात. यामुळे तेजप्रताप यांच्या मनातली खदखद आणखी वाढली आहे. या सगळ्याचा ब्रेकिंग पॉईंट 2025 मध्ये आला. या वर्षीच्या मे महिन्यात तेजप्रताप यादव यांनी अचानक त्यांच्या फेसबुक अकाउंटवरून एक पोस्ट केली. यात त्यांनी आपण अनुष्का यादव नावाच्या महिलेसोबत गेल्या 12 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये असल्याचं सांगितलं. या पोस्टमुळे सगळीकडे खळबळ उडाली. तेजप्रताप आणि त्यांची पत्नी ऐश्वर्या यांचा घटस्फोटाचा खटला अजूनही न्यायालयात प्रलंबित आहे. अशावेळी त्यांनी आपण 12 वर्षांपासून दुसऱ्या महिलेसोबत रिलेशनशिपमध्ये आहोत असं सांगितल्यानं मोठा वाद निर्माण झाला. लालू कुटुंबाकडूनही यावर रिॲक्शन आली. दुसऱ्याच दिवशी स्वतः लालू प्रसाद यादव यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकून तेजप्रताप यादव यांना कुटुंबातून आणि पक्षातून काढून टाकल्याचं जाहीर केलं. तेव्हापासून तेजप्रताप हे कुटुंबापासून वेगळे राहत आहेत. आरजेडीतून बाहेर पडल्यानंतर त्यांनी स्वतःच्या पक्षाची घोषणा केली. पक्षाचं नाव जनशक्ती जनता दल असं ठेवण्यात आलं. त्यांचा पक्ष या विधानसभा निवडणुकीत 21 जागांवर लढणार आहे. तेजप्रताप स्वतः महुआ मतदारसंघातून लढत आहेत, मात्र आरजेडीनं तिथं त्यांच्याविरुद्ध उमेदवार दिला आणि स्वतः तेजस्वी यादव यांनी तिथे येऊन आपल्या उमेदवाराचा प्रचार केला. यामुळे भावांमधला हा वाद पुन्हा चर्चेत आला. मुळात तेजस्वी आणि तेजप्रताप यादव यांच्यातला वाद हा विचारसरणी किंवा धोरणांवरून नाही, तर तो पॉलिटिकल वारसा आणि ओळख मिळवण्यावरून आहे. तेजस्वी यांचा पिंड राजकारणाचा आहे. एखाद्या नेत्यासाठी आवश्यक असणारा संयम आणि राजकीय जाण त्यांच्या अंगी आहे, पण तेजप्रताप यांच्याकडे या दोन्ही गोष्टी नाहीत ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आता राजकीय आखाड्यात हे दोन भाऊ आमनेसामने आले आहेत. आता त्यांच्यातल्या संघर्षात पुढे काय होतं, बिहारच्या निवडणुकीत तेजप्रताप यांचा पक्ष काय कमाल करतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या दोन भावांच्या जोडीबद्दल आणि त्यांच्यात निर्माण झालेल्या राजकीय वैराबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.